नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दिल्ली विधानसभा निवडणूक प्रचाराचा आज अखेरचा दिवस. सर्व पक्षांचा प्रचार वेगात. खटल्याची वेगवान सुनावणी हा आरोपीचा हक्क असल्याचं सर्वोच्च न्यायालयाचं प्रतिपादन. राज्य सरकारला सत्तेत येऊन 100 दिवस पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर येत्या 7 तारखेला प्रकाशित होणार सर्व विभागांचे अहवाल. आणि 35व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. दिल्ली विधानसभा निवडणूक प्रचाराचा आज शेवटचा दिवस. भाजपा, काँग्रेस आणि आम आदमी पक्ष या तिन्ही पक्षांनी काल जोरदार प्रचार केला. झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्यांना पक्की घरं देण्याचं आश्वासन काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या एका प्रचारसभेत दिलं. काँग्रेसचं सरकार दीर्घकाळ सत्तेत असतानाच दिल्लीचा विकास झाल्याचं प्रतिपादन काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी काल एका रॅलीदरम्यान केलं. काँग्रेसनं सर्वांना समान संधी दिल्याचं ते म्हणाले. निवडणुकीपूर्वी भाजपानं दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्याचा आरोप आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी काल एका सभेत केला. आम आदमी पक्षाकडच्या निधीबद्दलची उत्तरं द्यायला टाळाटाळ करत असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते रविशंकर प्रसाद यांनी केजरीवाल यांच्यावर केला आहे. दरम्यान केजरीवाल यांचं नाव मतदार यादीत असणं योग्य असल्याचा निर्वाळा निवडणूक आयोगानं दिला आहे. दिल्लीत विधानसभेसाठी मतदान होत असताना 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारच्या जनमत आणि मतदानोत्तर चाचण्यांचे निष्कर्ष प्रसिद्ध करायला निवडणूक आयोगानं मनाई केली आहे. खटल्याची सुनावणी पूर्ण होण्यासाठी वाजवीपेक्षा जास्त वेळ लागण्याची शक्यता असल्यास आरोपीला अनिश्चित काळापर्यंत कोठडीत ठेवता येणार नाही असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. अरबिंदो आयुर्विज्ञान संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक विनोद भंडारी यांच्या जामीन अर्जाच्या सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयानं खटल्याची वेगवान सुनावणी हा आरोपीचा हक्क असल्याचं अधोरेखित केलं. 2012 मधल्या प्री मेडिकल टेस्ट अर्थात वैद्यकीय पूर्व परीक्षेच्या करोडो रुपयांच्या घोटाळा प्रकरणी भंडारी सुमारे वर्षभरापासून न्यायालयीन कोठडीत असून त्यांच्यावर बनावट कागदपत्र, फसवणूक आणि गुन्हेगारी कटाचे आरोप आहेत. नवे केंद्रीय गृहसचिव म्हणून LC Goyal यांची काल नियुक्ती करण्यात आली आहे. आज त्यांनी या पदाचा कार्यभार स्वीकारला. ते 1979चे भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी आहेत. माजी गृहसचिव अनिल गोस्वामी यांच्या राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर गोयल यांची नेमणूक करण्यात आली आहे.
राज्य सरकारला सत्तेत येऊन 100 दिवस पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातल्या आपल्या सर्व सहकाऱ्यांना त्यांच्या विभागाच्या कामाचा अहवाल मुख्यमंत्री कार्यालयाकडे सादर करायला सांगितलं आहे. येत्या शनिवारी 7 फेब्रुवारीला राज्य सरकारच्या आतापर्यंतच्या कामकाजाचा अहवाल प्रकाशित होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील गोगल गावाच्या विकासासाठी स्वतंत्र विकास आराखडा तयार करावा, हे गाव पाण्यासाठी स्वयंपूर्ण व्हावं याकरता जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील गोगलगाव इथं स्वच्छता दूत अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी स्वच्छता अभियान राबवलं. या अभियानावर आधारित त्यांनी निर्मित केलेल्या परिवर्तनाच्या वाटेवर गोगलगाव तसंच करू भारत स्वच्छ भाऊ या दोन माहितीपटांच्या चित्रफितींचं प्रकाशन राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत झालं. त्यावेळी ते बोलत होते. या गावानं केवळ एका महिन्यात स्वच्छता अभियान राबवल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी गावाचं कौतुक केलं. तसंच या गावात झालेल्या परिवर्तनाप्रमाणे सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या क्षेत्रातही अशाच प्रकारची परिवर्तनाची कामं हाती घ्यावीत असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. एकाच तालुक्यातील 50% अधिक ग्रामपंचायतींच्या निवडणुका एकाच दिवशी होणार असतील तर संपूर्ण तालुक्यातच नियमानुसार प्रतिबंधात्मक आदेश जारी केले जातील अशी घोषणा राज्य निवडणूक आयुक्त JS. Saharia यांनी आज केली. राज्यातील जवळपास 15,000 ग्रामपंचायतींच्या निवडणुका 2015मध्ये होणार आहेत अशी माहिती सहारिया यांनी दिली. या निवडणुकांबरोबरच काही महापालिका, 8 नगरपरिषदा, 2 जिल्हा परिषदा, 15 पंचायत समित्या आणि ठाणे जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुका होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्या महापालिकांच्या यावर्षी निवडणुका होणार आहेत त्यामध्ये नवी मुंबई, औरंगाबाद, वसई, विरार आणि कल्याण डोंबिवली यांचा समावेश आहे. विदर्भात नागपूर, अमरावती तसंच वर्धा जिल्ह्यात स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव होत असला तरी लोकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन वर्ध्याच्या जिल्हा माहिती कार्यालयानं एका पत्रकाद्वारे केलं आहे. लोकांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं असंही या पत्रकात म्हटलं आहे. सोहराबुद्दीन शेख बनावट चकमक प्रकरणी राजस्थानचे माजी गृहमंत्री गुलाबचंद कटारिया आणि मार्बल व्यावसायिक विमल पटनी यांना दोषमुक्त करण्यासाठीच्या याचिकेची सुनावणी येत्या 12 फेब्रुवारीपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय मुंबईच्या विशेष सीबीआय न्यायालयानं आज जाहीर केला. गुजरातचे माजी पोलीस प्रमुख PC Pande यांना तुलसीराम प्रजापती याला बनावट चकमकीत ठार केल्याच्या खटल्यातून मुंबईच्या विशेष सीबीआय न्यायालयानं काल मुक्त केलं.
प्रजापती हा कुख्यात सोहराबुद्दीन शेख याचा साथीदार होता. सोहराबुद्दीन हा 2005 साली चकमकीत मारला गेला. सोहराबुद्दीन आणि प्रजापती यांना चकमकीत मारल्याप्रकरणी भाजपा अध्यक्ष अमित शाह यांना गेल्याच महिन्यात सीबीआय न्यायालयानं निर्दोष ठरवून मुक्त केलं होतं. त्यांना या प्रकरणात राजकीय हेतूनं गोवण्यात आल्याचं नंतर स्पष्ट झालं. सोहराबुद्दीन चकमक प्रकरण सप्टेंबर 2012ला सीबीआयच्या विनंतीवरून मुंबईच्या न्यायालयात वर्ग करण्यात आलं. 2013 साली सोहराबुद्दीन आणि प्रजापती या दोघांचे खटले सर्वोच्च न्यायालयानं एकत्रित केले. मुंबई महानगरपालिकेचा 2015-16 या आर्थिक वर्षासाठीचा 33,554 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आयुक्त सीताराम कुंटे यांनी काल सादर केला. येत्या 1 एप्रिलपासून जकात कर बंद होणार असल्यानं महसुली आणि भांडवली खर्च भागवण्याकरता महापालिकेनं मुंबईकरांवर 4 नवीन करांचा बोजा टाकला आहे. याविषयी दैनिक पुढारीचे ज्येष्ठ पत्रकार राजेश सावंत यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला माहिती दिली.
येणाऱ्या 1 एप्रिल पासून मुंबईचा जकात हा रद्द करण्यात येणार आहे. त्या जकात रद्द करण्यात येणार असल्यामुळे जवळजवळ 7,500 करोडचं वर्षाला पालिकेचं नुकसान होणार आहे. त्यामुळे काय केलं, या जकातीसाठी एकीकडे व्यापाऱ्यांचं यामुळे भलं होणार आहे, तर दुसरीकडे सामान्य जनतेला कराचं हे होणार आहे. तर उदाहरणार्थ झोपडपट्टीला यापूर्वी कधीच कर नव्हता, तो कर लादला जाणार आहे, मालमत्ता कर त्यांना भरावा लागणार आहे. त्याशिवाय परिवहन उपक्रम म्हणजे बेस्टचं नुकसान करणारे हेच लोक आहेत सगळे, इथले प्रशासन आहे, सत्ताधारी आहेत. आणि दुसरीकडे बेस्टच्या परिवहन शुल्क म्हणजे परिवहन उपकर जो लागू करणार आहेत तर तो एक, परत त्यानंतर सफाई कर, अग्निशमन कर, या करामुळे मुंबईकरांची पूर्णपणे मुंबईकरांना जवळजवळ वर्षाला मुंबईकरांकडून 3,000 कोटी जवळजवळ महापालिका घेणार आहे. आणि पण ह्याचा हे का होत आहे तर हे जकात रद्द केला नसतं तर हे कर बहुधा मला वाटतं लागू झाले नसते. पण येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये एकतर पालिकेचं बजेट आज जे 33,000 कोटीपर्यंत पोहोचलेलं आहे, तर ते बजेट या जकात रद्द झाल्यामुळे ते जवळजवळ 26,000 कोटीपर्यंत खाली येणार आहे. आणि केंद्र किंवा राज्य सरकारकडून किती कर येणार, या जकात किती कर मिळणार आहे हे अजून अद्यापपर्यंत काही सांगू शकत नाही, कारण त्याबद्दल पालिका आयुक्त कुंटे यांनी सांगितलेलं आहे की अजून याबद्दल काही आम्हाला काय माहिती नाही. पण समजा 1 एप्रिल पासून हा कर जकात कर रद्द झाला तर मुंबई महापालिकेची आर्थिक घडी विस्कळू शकते. कर लादणं हा महत्वाचाच आहे, कारण कसं माहिती महापालिकेचं पुढील हे समजा उदाहरणार्थ आस्थापना खर्च होणारा जो खर्च आहे, जो रस्ते पाणी हे सगळं चालायचं असेल तर जकातीमुळे होणारं 7,500चं नुकसान कुठून भरून काढायचं, तर हा एकमेव पर्याय होऊ शकतो की तो कर लादू शकतात ते लोक. कर लादणं हा त्यांच्यासाठी आहे, पण ते कर किती प्रमाणात वाढवायचा हा महापालिकेने ठरवायला पाहिजे.
केंद्रातील आणि राज्यातील भाजपा सरकार हे फक्त आश्वासनांचं सरकार असल्याची टीका माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केली. सोलापूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आजच्या घडीला आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या असतानाही देशात मात्र महागाई कमी होताना दिसत नाही. आता पुन्हा दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं महागाई आणि काळ्या पैशाच्या विषयाला मोदी यांनी हात घातला आहे. मात्र गेल्या 9 महिन्यात कोणतीही ठोस कृती सरकारनं केली नाही. यावेळी दिल्लीत काँग्रेसची सत्ता येईल असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. स्वतःची जमीन नसतानाही भाडेतत्वावर जमीन घेऊन उत्कृष्ट पीक घेता येतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातले शेतकरी दिलीप देशपांडे. शेतीचं अर्थशास्त्र आणि तंत्रज्ञान जाणून पाणी, बियाणं तसंच खतांचं सूक्ष्म नियोजन केलं तर शेतीतून नफा मिळू शकतो हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
एकत्र कुटुंबात 33 एकर जमीन असताना वाटणीला मात्र घर आलं, त्यामुळे देशपांडे भूमिहीन झाले. पण त्यांनी अत्याधुनिक पद्धतीने शेती करण्याची जिद्द मात्र उराशी बाळगली होती. जिल्हा परिषदेत नोकरी करत असताना नोकरीमध्ये मन रमत नसल्यामुळे त्यांनी स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली आणि 2007 पासून शेती वार्षिक भाड्याने करायला सुरुवात केली. सुरुवातीला सकणेवाडी सारोळा या गावात ढोबळी मिरची आणि कोथिंबीर लावून त्यांनी लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवलं. आता त्यांनी खेडमध्ये 10 एकर क्षेत्रावर टरबूज आणि झेंडूची लागवड केली आहे. त्याला त्यांना 11 लाख रुपये खर्च आलाय आणि त्यातून त्यांना 22 लाख रुपयांचं उत्पन्न अपेक्षित आहे.
तंत्रज्ञानाचा आणि ज्ञानाचा अभाव आहे अशा ठिकाणी शेती करायची आपण, असं मी ठरवलं. इथं आता पैसे मुबलक आहेत, पाणी मुबलक आहे, पण इथं करण्या वाचून चालली ही शेती. तर ह्याला कसं नेमकं वळण द्यायचं हे मी त्यावेळेस ठरवतो. आणि कसं अर्थशास्त्र परवडेल ह्याचं म्हणजे मायक्रो प्लॅनिंग करतो, मुळीपासून ते कळीपर्यंत त्याचा अभ्यास करून मग पुन्हा मी ही शेती करतो.
ज्या जमिनी पिकत नाहीत, माळरान पडीक आहेत, त्या जमिनी ते भाड्याने घेतात आणि सूक्ष्म नियोजन करतात. त्यांच्या या प्रयोगामुळे जिल्ह्यातील इतर ठिकाणाहूनही त्यांना आता सल्ला देण्यासाठी बोलावणं येऊ लागलंय. सल्ला देण्यासाठी सुद्धा देशपांडे आता फी आकारायला सुरुवात करत आहेत आणि त्या मोबदल्यात दुप्पट उत्पन्न मिळवून देण्याचीही ते हमी देतात. शेती अडचणीत आली म्हणून आत्महत्येचा मार्ग अवलंबणाऱ्या आणि शेतीत राम नाही म्हणणाऱ्या शेतकऱ्यांना देशपांडे हे प्रेरणादायीच म्हणावे लागतील.
नंदुरबार जिल्ह्यातले अवैध कत्तलखाने आणि गोमांस विक्री बंद करण्यात यावी या मागणीसाठी काल जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. गोमांस विक्री आणि त्याची वाहतूक बंद करण्यात यावी तसंच गोवंश हत्याबंदी कायदा करण्यात यावा यासाठी या आंदोलनात सर्व हिंदुत्ववादी संघटना सहभागी झाल्या होत्या. नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील शहादा, नवापूर, तळोदा इथंही बंद पाळून निदर्शनं करण्यात आली. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी नंदुरबारमध्ये उपोषण केलं.
नदी म्हणजे जीवनवाहिनी. जेव्हा हे नदीचं पाणी प्रदूषित होतं तेव्हा काठावरच्या मानवी जीवनाबरोबरच वनस्पती आणि प्राणीसृष्टीही प्रभावित होते. रायगड जिल्ह्यातली पाताळगंगा नदी आज अश्रू ढाळते आहे. रायगड जिल्ह्यात खालापूर तालुक्याला वरदान असलेली पाताळगंगा नदी पूर्णतः प्रदूषित झाली असून पाण्याला येणाऱ्या उग्र रसायनयुक्त वासानं जनावरं देखील पाण्याला तोंड लावत नाहीत असं चित्र आहे. खोपोली ते रसायनी आणि पुढे आपटा गाव अशी सुमारे 40 किलोमीटर लांबीची पाताळगंगा नदी कारखान्यांबरोबरच अनेक गावांसाठी जीवनदायी ठरली आहे. महिन्याला लाखो रुपयांची उलाढाल असलेला वीटभट्टीचा व्यवसाय देखील पाताळगंगा नदी किनारी जोमात आहे. पावसाळ्यात तुडुंब भरून वाहणाऱ्या नदीचं पात्र नंतरचे काही महिने सायमाळ इथल्या विद्युत प्रकल्पातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे वाहत राहतं. खोपोलीतील कारखाने तसंच सावरवली ते माडप भागात असलेले कारखाने पाताळगंगा नदीतून मिळणाऱ्या पाण्याचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. तसंच रसायन मिश्रित पाणी सोडण्यात येत असल्यामुळे नदीच्या पाण्याची चव बदलली असून एक प्रकारचा उग्रवास पाण्याला सतत येत असतो.
हे जर असंच चालत राहिलं तर मला वाटत नाही की याच्या पुढं हे प्राणी असंच चालू राहिलं तर अजूनही जीव होण्याची हानी होण्याची शक्यता अजूनही वाढेल. आणि ह्या सर्व या गोष्टींच्यामुळं जे काय नंतर काय तक्रारी किंवा समस्या निर्माण होत ते खूप त्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे.
या रसायनयुक्त पाण्यामुळे शरीराला खाज सुटणे, पुरळ उठणे, त्वचारोगांना सामोरं जावं लागतं. रसायनीपासून आपटा गावापर्यंत नदीवर पूर्णपणे काळसर जाडा रसायनयुक्त थर जमा झालेला दिसतो. शासनानं याची गंभीर दखल घ्यावी अशी अपेक्षा स्थानिक नागरिक व्यक्त करीत आहेत. मुंबईत नेहरू सायन्स सेंटर इथं होत असलेल्या सायन्स एक्स्पो 2015 या प्रदर्शनाचं उद्घाटन काल अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि अणुऊर्जा विभागाचे सचिव रतनकुमार सिन्हा यांच्या हस्ते झालं. वैज्ञानिक संस्था आणि सर्वसामान्य जनता यांच्यातली दरी मिटवून विद्यार्थ्यांना विज्ञान क्षेत्रातल्या नवनवीन क्षितिजांची ओळख करून देणं हा या प्रदर्शनाचा उद्देश आहे. सायन्स सेंटरनं आयोजित केलेलं हे प्रदर्शन येत्या 7 फेब्रुवारीपर्यंत चालेल. या कालावधीत विविध शास्त्रीय प्रात्यक्षिकं, खगोलशास्त्राशी संबंधित स्लाइड शो, आकाशदर्शन, प्रश्नमंजुषा, नावाजलेल्या शास्त्रीय तसंच संशोधन संस्थांच्या शास्त्रज्ञांची मार्गदर्शनपर भाषणं असे कार्यक्रम होणार आहेत. या प्रदर्शनात अणुऊर्जा विभाग, हाफकिन संस्था, भारतीय तंत्रज्ञान संस्था, टाटा कॅन्सर केंद्र, राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था यासारख्या मुंबई पुण्यातल्या नावाजलेल्या संस्था सहभागी झाल्या आहेत. स्ट्रॉबेरीची लागवड थंड हवामानात होते असा सर्वसाधारण समज होता, पण व्यवसायानं वकील तरीही शेतीची आवड असणाऱ्या गिरीश डांगे यांनी रायगडमध्येही स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेतलंय.
रायगड जिल्ह्याचं हवामान उष्ण आणि कोरडं असल्यामुळे भात आणि भाजीपाला हेच नगदी उत्पादन असं मानलं जात होतं. पण माणगाव तालुक्यातील साई गावाजवळ गिरीश डांगे यांनी स्ट्रॉबेरीसारख्या नाजूक फळाची लागवड यशस्वी करून दाखवली आहे. गिरीश डांगे हे खरं तर वकील, पण आपल्या व्यवसायातून वेळ काढून शनिवार रविवार शेतावर जाऊन स्थानिक मजुरांच्या साहाय्यानं स्ट्रॉबेरीची लागवड त्यांनी केली आहे.
स्ट्रॉबेरी इथे येणार नाही असं मला स्ट्रॉबेरी घ्यायच्या आधी बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की कोकणात स्ट्रॉबेरी, की कोकणात काय, कोकणात स्ट्रॉबेरी येत नाही. म्हटलं येत नसेल तर आपण एकदा ट्राय करून बघावा, जर अनसक्सेसफुल झालं तर थोड्या काळ याच्यासाठी होईल. म्हणून गेल्या वर्षी आम्ही पहिल्यांदा 2500 रोपं, 2500 ते 2500 रोपं ट्रायल बेसिसवरती 4-5 गुंठ्यात लावली होती. तर त्याचा आम्हाला रिझल्ट खूप चांगला आला आणि तेवढ्या याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ 500-600 किलो स्ट्रॉबेरी मिळाली आणि त्यांना पैसेही बऱ्यापैकी आम्हाला मिळाले. मग तेव्हा लक्षात आलं की हे पीक आपल्याला पैसे देऊ शकतं जर आपण गिऱ्हाईकापर्यंत डायरेक्टली पोहोचलो तर हे पीक नक्की पैसे मिळवून देऊ शकतं.
2 एकरात 12,000 रोपं त्यांनी लावली आहेत. आधुनिक पद्धतीनं केलेल्या या लागवडीमध्ये आंतरपिकं घेऊन त्यांनी जागेचाही पुरेपूर वापर केला आहे. डांगे यांच्यासारख्या वेगवेगळे प्रयोग करून यशस्वी होणाऱ्या शेतकऱ्यांकडून इतर शेतकऱ्यांनाही नक्कीच प्रेरणा मिळेल.
आपल्या लेखणीनं विविध प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या पत्रकारांची सामाजिक सुरक्षा महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून राज्य शासनानं पावलं उचलली असून पत्रकारांसाठी भविष्य निर्वाह निधी सुरू करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आयोजित पत्रकार पुरस्कार कार्यक्रमात ते काल बोलत होते. उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारामध्ये ई माध्यमासाठी स्वतंत्र पुरस्कार दिला जाईल असंही फडणवीस म्हणाले. ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण जोशी, विजय कोवळेकर आणि दिनकर रायकर यांना लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आले. तसंच 2013च्या आचार्य अत्रे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारानं लोकसत्ताचे विशेष प्रतिनिधी संजय बापट यांना सन्मानित करण्यात आलं. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि 41,000 रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. भावी शिक्षकांमध्ये खिलाडू वृत्तीचा उगम व्हावा यासाठी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं अध्यापक विद्यालयीन स्पर्धेचं आयोजन केल्याचं विभागाच्या उपसंचालिका शकुंतला काळे यांनी सांगितलं. उस्मानाबाद इथं राज्यस्तरीय स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यात त्या आज बोलत होत्या. बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक भावनिक विकास होण्यासाठी प्रत्यक्ष व्यायामाची गरज असते. हा विकास अभ्यासक्रमाद्वारे वा पाठ्यपुस्तकातून होत नाही असंही त्या म्हणाल्या.
की प्रत्यक्ष अभ्यासक्रमामध्ये असलेले खेळ, क्रीडाविषयक नियम किंवा व्यायामाचे विविध प्रकार हे या भावी शिक्षकांनी करून ते किती आत्मसात केले ते हे स्पर्धेच्या रूपाने पुढे आणावं यासाठी या स्पर्धा आहेत. आणि त्याचबरोबर या भावी शिक्षकांमध्ये खिलाडू वृत्तीचा उगम व्हावा, त्याचबरोबर येणारं प्रत्येक यश असेल अपयश असेल हे पचवण्याची ताकद त्यांच्यात यावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक आनंदाने हे सगळं आनंदमय पद्धतीनेच ॲक्सेप्ट करून आनंदमय पद्धतीने सादरीकरण व्हावं हा उद्देश आहे याच्यात.
अध्यापक विद्यालयांच्या विद्यार्थ्यांसाठी प्रथमच राज्यस्तरीय क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा होत असून त्यांचं यजमानपद उस्मानाबाद जिल्ह्याला मिळालं आहे. उस्मानाबादच्या जिल्हा स्टेडियमवर कबड्डी, खो खो स्पर्धा आणि लोकनृत्य समूहगीताचं सादरीकरण होणार आहे. राज्यातल्या 8 शैक्षणिक तसंच विदर्भातले 32 संघांचे मिळून जवळपास 850 स्पर्धक यात सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या 62व्या राज्यस्तरीय अंतिम नाट्य महोत्सवाला काल विक्रोळी इथं कामगार कल्याण भवनात सुरुवात झाली. नाट्य महोत्सवाचं उद्घाटन सिनेनाट्य अभिनेता विजय कदम यांच्या हस्ते झालं. 7 विभागीय स्तरातले 16 नाट्यप्रयोग यात सादर होणार आहेत. या स्पर्धेत 122 संघांनी भाग घेतला होता. 1953 पासून सुरू झालेल्या या स्पर्धेत कामगारांना आपल्यातील कला सादर करण्याची संधी मिळते. येत्या 22 फेब्रुवारीपर्यंत ही नाट्यस्पर्धा रंगणार आहे.
आपली श्रेष्ठत्वाची महत्वाकांक्षा पूर्ण करणारे मध्ययुगातील धर्मप्रसारक, राजे, सुलतान, धर्माला अफूची गोळी समजणारे समाजवादी हुकुमशाह आणि लोकशाहीचा दिखावा करणारे राज्यकर्ते, कधी सत्तास्थानी तर कधी विरोधी पक्षात. लेखक.
वाचनातून जीवनदृष्टी आणि समृद्धी मिळते, यासाठी सतत वाचन करावं असा मौलिक सल्ला कादंबरीकार आणि माजी प्राचार्य डॉक्टर रमेश अंधारे यांनी काल दिला. महाराष्ट्र राज्य मराठी भाषा विभाग, साहित्य संस्कृती मंडळ आणि अमरावती जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं अमरावती इथं ग्रंथोत्सव 2015चं आयोजन करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टर अंधारे बोलत होते. या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन महापालिका आयुक्त अरुण डोंगरे यांच्या हस्ते झालं. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल भंडारी, नागपूर अमरावती विभागाचे माहिती संचालक मोहन राठोड उपस्थित होते. जिल्हा माहिती अधिकारी सुरेश काचावार यांनी ग्रंथोत्सवाच्या आयोजनामागची भूमिका विशद केली. या ग्रंथोत्सवात विविध प्रकाशनाची विविध विषयांवरची पुस्तकं तसंच ग्रंथागार विभागाची दुर्मिळ प्रकाशनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. हा ग्रंथोत्सव उद्यापर्यंत चालणार आहे.
गजानन महाराजांच्या 138व्या प्रगट दिन महोत्सवानिमित्त शेगावच्या दिशेनं निघालेली गजानन महाराजांची पायदळ दिंडी वाशिम जिल्ह्यात आज दाखल झाली. यावेळी गावागावातून भक्तिमय वातावरणात या दिंडीचं स्वागत करण्यात आलं. गेल्या 25 वर्षांपासून पुसद इथल्या संत गजानन महाराज मंदिराची ही दिंडी निघत असून पालखीचा हा पायदळ प्रवास 12 दिवस चालतो. तैवानची राजधानी तेपई इथं काल झालेल्या विमान दुर्घटनेत कमीत कमी 31 जण मृत्युमुखी पडले असून अनेक प्रवासी अद्यापही बेपत्ता आहेत. या दुर्घटनेत 15 प्रवासी जखमी झाले आहेत. विमानातून 50 पेक्षा जास्त लोक प्रवास करत होते. उड्डाणानंतर काही वेळातच हे विमान एका पुलावर धडकून नदीत कोसळल्यानं ही दुर्घटना घडली. सध्या मदत आणि बचाव कार्य वेगानं सुरू आहे. आणि आता बातमी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेची. तिरुवनंतपुरम इथं सुरू असलेल्या 35व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये हरियाणाच्या कुस्तीगीरांचं काल वर्चस्व राहिलं. पुरुषांच्या 59 किलो वजनी गटात महाराष्ट्राच्या विक्रम कुस्तीपटूला कांस्य पदक मिळालं, तर महिला कुस्तीमध्ये 63 किलो वजनी गटात महाराष्ट्राच्या रेश्मा अनिल हिनंही कांस्य पदकाची कमाई केली. पदकतालिकेत आता 21 सुवर्ण आणि 8 रजत पदकांसह हरियाणा पहिल्या क्रमांकावर आहे, तर सेनादल 21 सुवर्ण आणि 5 रजत पदकांची कमाई करून दुसऱ्या स्थानावर आहे. महाराष्ट्रानं 14 सुवर्ण, 18 रजत आणि 14 कांस्य पदकं मिळवून तिसरं स्थान कायम ठेवलं आहे. आणि आता हवामान. येत्या 24 तासांमध्ये राज्यात हवामान मुख्यत्वे कोरडं असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्ली विधानसभा निवडणूक प्रचाराचा आज अखेरचा दिवस. भाजपा, काँग्रेस आणि आपचा प्रचार वेगात. खटल्याची वेगवान सुनावणी हा आरोपीचा हक्क असल्याचं सर्वोच्च न्यायालयाचं प्रतिपादन. राज्य सरकारला सत्तेत येऊन 100 दिवस पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर येत्या 7 तारखेला प्रकाशित होणार सर्व विभागांचे अहवाल. आणि 35व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.